आपण सगळेच रस्त्यावरून चालतो, बरोबर? कधी घाईत असतो, कधी आरामात, पण सुरक्षित राहणं ही एक कला आहे. तर आज आपण काही असे बोरिंग नियम नाही बघणार, तर शहराच्या रस्त्यांवर एकदम कॉन्फिडन्सने चालण्याचा एक सिक्रेट कोड समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. बरं, विचार करा, गर्दीचा रस्ता ओलांडायचा आहे, तर सगळ्यात आधी डोक्यात काय यायला पाहिजे? कोणती गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आहे? प्रश्न एकदम सोपा वाटतोय ना? पण खरं सांगायचं तर ह्याच प्रश्नाच्या उत्तरात आपल्या सुरक्षिततेची चावी लपलेली आहे. चला तर मग आपल्या या विश्लेषणाच्या पहिल्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, तो म्हणजे सुरक्षेचा मूळ मंत्र. हा असा मंत्र आहे जो आपल्या प्रत्येक पावलाचा पाया आहे, ज्यावर आपली सगळी सुरक्षितता अवलंबून आहे. आणि तो मंत्र आहे तरी काय? अगदी सोपा. थांबा, पहा आणि मगच रस्ता ओलांडा. फक्त तीन शब्द. ऐकायला खूप साधे वाटतात, नाही का? पण हेच तीन शब्द आहेत जे आपल्या संपूर्ण सुरक्षा कोडचं हृदय आहेत. फक्त एवढं जरी लक्षात ठेवलं ना, तरी रस्त्यावरचे कितीतरी धोके आपण सहज टाळू शकतो. ओके, तर मूळ मंत्र तर आपल्याला कळला. आता पुढे जाऊया आपल्या दुसऱ्या भागाकडे, ज्याचं नाव आहे आपली सुरक्षित जागा. म्हणजे रस्त्यावर चालताना आपली हक्काची सेफ जागा कोणती, हे समजून घेणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, सगळ्यात पहिली आणि बेस्ट जागा म्हणजे फुटपाथ. तो वापरायचाच. पण अनेक ठिकाणी फुटपाथ नसतो. मग काय करायचं? अशा वेळी एक सोपा नियम आहे, रस्त्याच्या उजव्या बाजूने चाला. म्हणजे कसं, तर येणाऱ्या ट्रॅफिकच्या विरुद्ध दिशेने. याचा फायदा काय? समोरून येणारी गाडी तुम्हाला स्पष्ट दिसते आणि हो, तुम्ही सुद्धा ड्रायव्हरला स्पष्ट दिसता. आणि हो, एक गोष्ट, आपण रस्त्याच्या मधोमध ती रेलिंग्स बघतो ना, त्याच्यावरून उडी मारून पलीकडे जाण्याचा मोह होतो कधीकधी. पण हे किती धोकादायक आहे माहिती आहे? हे अगदी तसंच आहे जसं समोरून भरधाव ट्रेन येत असताना रेल्वे रूळ ओलांडणं. म्हणजे विचार करा, इतका मोठा धोका पत्करणं म्हणजे सरळ सरळ स्वतःच्या जीवाशी खेळण्यासारखं आहे.
चला, आता येऊया सगळ्यात क्रिटिकल भागाकडे, रस्ता ओलांडण्याची कला. कारण खरं तर इथेच सगळा खेळ असतो. इथेच आपली खरी परीक्षा होते आणि इथेच आपल्याला सगळ्यात जास्त अलर्ट राहण्याची गरज असते.
एक गोष्ट अगदी पक्की लक्षात ठेवा, झेब्रा क्रॉसिंग म्हणजे रस्त्यावर काढलेल्या काही नुसत्या पांढऱ्या पट्ट्या नाहीत. ते आपलं हक्काचं सुरक्षित ठिकाण आहे, आपल्याला रस्ता ओलांडण्यासाठी दिलेलं. त्यामुळे कुठूनही रस्त्याच्या मधूनच रस्ता ओलांडण्याचा शॉर्टकट नको. नेहमी झेब्रा क्रॉसिंग्स वापरायचं.
बरं, मग झेब्रा क्रॉसिंगवर रस्ता ओलांडायचा कसा? त्यासाठी या चार सोप्या स्टेप्स आहेत. बघा, आधी उजवीकडे पहा, मग डावीकडे पहा, एकदा परत कन्फर्म करा की दोन्ही बाजू क्लिअर आहेत आणि मगच पूर्ण लक्ष ठेवून रस्ता ओलांडा. ही छोटीशी सवय लावून घेतली ना, तर सुरक्षिततेची गॅरंटीच समजा.
काय करायचं हे तर आपण बघितलं, पण काय नाही करायचं हे समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. सगळ्यात मोठी चूक, थांबलेल्या बसच्या किंवा कोणत्याही मोठ्या गाडीच्या पुढून किंवा मागून रस्ता ओलांडणं. असं कधीही करू नका. का? कारण त्या ड्रायव्हरला तुम्ही अजिबात दिसत नाही. हा एक ब्लाइंड स्पॉट असतो. त्यामुळे नेहमी अशाच जागेवरून रस्ता ओलांडा जिथून तुम्हाला दोन्ही बाजूंचं ट्रॅफिक एकदम क्लिअर दिसेल.
आता एक सिच्युएशन इमॅजिन करा. तुम्ही अर्धा रस्ता ओलांडलाय आणि अचानक समोरून एक गाडी येते. अशा वेळी काय करणार? सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट, अजिबात पॅनिक व्हायचं नाही. गोंधळून पुढे मागे धावण्यापेक्षा जिथे आहात तिथेच थांबा. स्टॅच्यू. असं केल्याने काय होतं की ड्रायव्हरला तुम्हाला बघून अंदाज घ्यायला आणि योग्य निर्णय घ्यायला वेळ मिळतो.
ठीक आहे, तर आतापर्यंत आपण स्वतःच्या सुरक्षेबद्दल बोललो, पण आता थोडा मोठा विचार करूया. आपल्या शेवटच्या भागाचं नाव आहे आपली सामाजिक जबाबदारी. कारण शेवटी रस्ते सुरक्षित ठेवणं हे फक्त एकाचं काम नाही आहे, ही आपल्या सगळ्यांची म्हणजे पूर्ण समाजाची जबाबदारी आहे.
खरं तर एक सुरक्षित रस्ता म्हणजे काय? जिथे लोक एकमेकांना मदत करतात. विचार करा, एखादा लहान मूल किंवा कुणी वयस्कर व्यक्ती किंवा दिव्यांग व्यक्ती रस्ता ओलांडायचा प्रयत्न करत असेल, तर त्यांना मदत करणं ही आपली जबाबदारी नाही का? खरंच, या एका छोट्याशा गोष्टीने खूप मोठा फरक पडतो.
आणि देवा न करो, पण दुर्दैवाने जर एखादा अपघात झालाच, तर आपली पहिली रिॲक्शन काय असायला पाहिजे? मदतीची. अपघात झालेल्या व्यक्तीला लगेच मदत करणं हे फक्त आपलं कर्तव्य नाही, तर ते आपल्यातल्या माणुसकीचं प्रतीक आहे. तर मग ह्या सगळ्या चर्चेनंतर तोच शेवटचा प्रश्न पुन्हा समोर येतो. आपले रस्ते सगळ्यांसाठी सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी नक्की कोणाची आहे? सरकारची, पोलिसांची की आपली स्वतःची? मला वाटतं याचं उत्तर आपल्याला एकट्याने नाही, तर सगळ्यांनी मिळून शोधायचं आहे. आणि फक्त शोधायचं नाही, तर ते प्रत्यक्षात आणायचं आहे.
रस्ता सुरक्षाविषयी माहिती वाचा, बघा आणि सुरक्षित प्रवास करा. धन्यवाद.